नमस्कार. तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल की या म्हणजे ब्रह्मतेज या संस्थेमध्ये पत्रिकेला एवढं विशेष महत्त्व काय आहे किंवा पत्रिकेबद्दलच या मॅडम सतत का बोलतायत किंवा पूर्वजन्म किंवा पूर्वकर्म याविषयीच काय बोलतायत. कारण बघा, कुठल्याही पत्त्यावरती आपल्याला जर जायचं असेल तर सगळ्यात आपल्या आपल्याला डेस्टिनेशन शोधावं लागतं किंवा डेस्टिनेशन ठरवावं लागतं. तसंच आहे, तुम्हाला जर तुमच्या स्वप्नपूर्तीचा मार्ग निवडायचा आहे तर सगळ्यात पहिलं तर तुम्हाला कुठे जायचं हे तुम्ही ठरवा आणि त्याच्यानंतर कसं जायचं आहे हे सांगायला आम्ही आहोत. पण कुठे जायचं आहे आणि कसं जायचं आहे याच्याही पेक्षा महत्त्वाचं त्या इच्छितस्थळी पोहोचण्यासाठी तुम्ही काय आहात, अर्थात तुमचं पूर्वकर्म काय आहे ते बघणं गरजेचं आहे. समजा एखाद्या व्यक्तीला पंतप्रधान व्हायचं आहे, पण त्या व्यक्तीचं पूर्वकर्म किंवा पूर्वपुण्याई ही जर एखाद्या सामान्य व्यक्तीसुद्धा होण्याची नसेल तर तो पंतप्रधान कसा होणार? तुमची पत्रिका ही तुमच्या पूर्वजन्म, पूर्वपुण्याई, पूर्वकर्म आणि तुमचं पूर्व श्रापित ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच देवतेने तुमचं जन्म नक्षत्र आणि जन्म ठिकाण ठरवलेलं असतं. आता पत्रिका म्हणजे काय, तर सगळ्यात सोपं आणि सुटसुटीत उत्तर, पत्रिका म्हणजे तुमच्या पूर्वपुण्याईचा किंवा पूर्वकर्माचा आरसा, अर्थात पत्रिका म्हणजे काय, तुम्ही जे जे काही पूर्वजन्मामध्ये केलेलं आहे अनेक जन्मांमध्ये, ते सगळं तुमच्या पत्रिकेमध्ये कर्मरूपाने उभं राहतं. म्हणजेच तिकडे तुम्हाला जे रिफ्लेक्शन दिसतात, एखाद्या ग्रहाचं उत्तम असणं किंवा खालच्या पातळीवरती जाणं, हे तुमचंच कर्म आहे जे तुम्ही कधीतरी केलेलं आहे. कारण बरेच जण असं म्हणतात की अरे मी ह्या जन्म मी तर कोणाचं कधी वाईट केलेलं नाही, मी कधी कोणाला वाईट बोललेलं नाही, पण माझ्याच बरोबर असं का? तर ते असं का, ते ह्या जन्मातलं नाही तर पूर्वजन्मातलं आहे. आणि पत्रिका म्हणजेच तुमच्या आरसा आहे की ज्याच्यामध्ये तुमचं प्रतिबिंब स्वच्छ दिसतं. आणि प्रतिबिंब म्हणजे बाहेरचं प्रतिबिंब नाही तर तुमचं आंतरिक प्रतिबिंब किंवा तुमच्या कर्माचं प्रतिबिंब. धन्यवाद.